टोटल 17 गुंठ्याचा प्लॉट आहे. 17 गुंठ्याचा 7/12 देवरुखमध्ये बघू शकताय. आजूबाजूला काही वय घातलेलीच आहे. तर काजूची बाग आहे बाजूला. लाईट वगैरे सगळं अवेलेबल आहे इथे. लाईट आहे, डांबरी रस्ता आहे. हा बघा, इथे लाईटीचा पोल आहे आतमध्ये, बघू शकताय. हा लाईटीचा पोल आहे इथे. लाईट पोल वगैरे सगळं अवेलेबल आहे. टोटल 17 गुंठे टेबल पीस प्लॉट आहे. टोटल 7/12 17 गुंठ्याचा, Devrukh नजीक. ही डांबरी रस्ता आहे, लाईट आहे, पाणी बोरवेल वगैरे मारू शकताय तुम्ही. पूर्ण टेबल पीस असा आहे. वस्ती वगैरे आहे जवळपास अर्धा एक किलोमीटर वस्ती आहे. एक रस्ता आहे.
हॅलो, कुठं आहे? आलो आलो.
टोटल 17 गुंठे आहे. हा डांबराचा रस्ता आहे, पुढे बघू शकतोय. अशी इथे शेती वगैरे करतात अजून. हा डांबराचा रस्ता आहे.
लाईट, रस्ता आणि पाणी बोरवेल किंवा विहीर मारावे लागेल. तिन्ही गोष्टी अवेलेबल.